नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, मोठी बातमी आहे, लाडक्या बहिणींना चोवीस तासामध्ये सरकारचं डबल गिफ्ट मिळणार आहे. सरकारने घेतला आहे मोठा निर्णय. बघूया सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला जी घंटी दिसते आहे तिला सुद्धा एकदा प्रेस करा, म्हणजे व्हिडिओ टाकल्याची सूचना तुम्हाला सर्वात अगोदर येऊन पोहोचेल. बघा सविस्तर बातमी काय आहे. ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांच्या आत आहे त्या कुटुंबातील महिलांना आर्थिक आधार मिळावा यासाठी महायुती सरकारनं लाडकी बहिण योजना सुरू केली. अंतरिम अर्थसंकल्पामध्ये या योजनेची घोषणा करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे वर्षाला अडीच लाखांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिलांच्या बँक खात्यामध्ये दर महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्यात येतात. जुलै महिन्यापासून आपण बघतो की या योजनेची अंमलबजावणी करण्यात आली होती. जुलैपासून या योजनेची अंमलबजावणी करण्यात आली होती. जुलैपासून ते नोव्हेंबरपर्यंतचे पाच हप्ते आतापर्यंत या योजनेतील लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत. आतापर्यंत या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये याप्रमाणे पाच महिन्यांचे साडेसात हजार रुपये मिळालेले आहेत. निवडणुकीमुळे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे एकत्रच लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले होते. दरम्यान त्यानंतर आता डिसेंबरचे पैसे कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागलं होतं. कालपासून आपण बघतो की लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता जो आहे तो मिळायला सुरुवात झालेली आहे. पुढील चार ते पाच दिवसांमध्ये सर्व लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. दरम्यान दोन दिवस झाले डिसेंबरचा हप्ता जो आहे तो मिळण्यास सुरुवात झालेली आहे. तर दुसरीकडे सरकारनं या योजनेबाबत मोठा निर्णय घेतलेला आहे. ज्या महिलांना बँक खात्यामध्ये आधार कार्ड लिंक नसल्यामुळे पैसे येण्यास अडचण आली होती, आता अशा महिलांना देखील पुढील चार ते पाच दिवसांमध्ये पैसे मिळणार आहेत. याबाबत मंत्री अदिती तटकरे यांनी माहिती दिली. नेमकं काय म्हणाले अदिती तटकरे बघा. मागील दोन दिवसापासून महिलांना लाभ मिळण्यास सुरुवात झालेली आहे. अडीच कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. नऊ ऑक्टोबरला शेवटचा हप्ता दिला होता. दोन कोटी चौतीस लाख महिलांसोबत ज्या महिलांना आधार कार्डमुळे अडचण आली होती त्यांना देखील कालपासून आपण बघतो की लाभ मिळण्यास सुरुवात झालेली आहे. पुढील चार ते पाच दिवसामध्ये हप्ता मिळणार आहे, अशा प्रकारचं वक्तव्य अदिती तटकरे यांनी केलं आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहीण योजनेसाठी तर अशा प्रकारे लाडक्या बहिणीसाठी ही मोठी बातमी होती. चोवीस तासाच्या आत सरकारने हे डबल गिफ्ट आपल्याला दिलेलं आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.